माझं सोलापूर न्यूज चॅनल.
येळीव, तालुका माळशिरस येथे बंद घराचे कुलूप तोडून चोरट्याने कपाटातील रोख रकमेसह 5,69,000 रुपये किमतीचे दागिने पळवले. ही धाडसी चोरी शुक्रवारी पहाटेच्या सुमारास घडली. येळीव येथे सुनील निवृत्ती निंबाळकर हे राहत होते. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास ते घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास चोरट्याने दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. बेडरूममधील दोन लाकडी कपाटे उचकटून त्यातील 2 लाख रुपये रोख आणि 81 ग्रॅम सोन्याचे दागिने असा ऐवज लुटून पोबारा केला. शुक्रवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर सुनील निंबाळकर यांनी माळशिरस पोलिसात फिर्याद दाखल केली. त्याप्रमाणे पोलिसांनी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. सहाय्यक निरीक्षक घोळकर पुढील तपास करीत आहेत.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.